माजी आमदार नरसय्या आडम यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिल्यामुळं काँग्रेसची ताकद वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांची ताकद आणखीन वाढली. विधानसभा निवडणुकीत परंपरागत विरोधक असलेल्या नेत्यानं थेट पाठिंबा जाहीर केलाय. सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे आणि राम सातपुते यांच्यामध्ये थेट लढत होणार आहे, पण वंचित आणि एमआयएम यांच्या उमेदवारीमुळे मतदारसंघाचं गणित बदलणार होतं. वंचित आणि एमआयएमचा फटका प्रणिती शिंदे यांनाच बसण्याची शक्यता आहे. पण आता माकपचे माजी आमदार नरसय्या आडम यांनी लोकसभेसाठी आमदार प्रणिती शिंदेंना पाठिंबा जाहीर केला. आडम मास्तर यांच्या पाठिंब्यामुळे प्रणिती शिंदे यांची ताकद नक्कीच वाढणार आहे. दरम्यान पाठिंबा जाहीर करण्यापूर्वी काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी नरसय्या आडम यांची माकप कार्यालयात जाऊन भेट घेतली.
खंबीर इंडिया अलायन्स म्हणून या ठिकाणी काम करणार आहोत. आपला एकच ध्येय आहे, तो म्हणजे या देशाची लोकशाही आणि या देशाचं संविधान वाचवणं. या सोलापूरमध्ये विकास झाला पाहिजे, कामगारांना, दीनदलित, शेतकरी, महिला यांना न्याय मिळाला पाहिजे. हा जो दुर्बल घटक आहे तो भाजपाकडून मुद्दाम दुर्लक्षित केला गेला आहे. फक्त त्यांचा वापर करण्यात आला आणि भाजपनी सत्तेचा फक्त सत्तेची मजा घेतली. त्यांच्यावर जो एवढा मोठा अन्याय झाला असेल, सर्वात मोठा ज्या कामगारांसाठी मास्टर नेहमीच लढत होते त्याच कामगारांच्या पोटावर पाय या भाजप सरकारने केला. त्यांची आठवडा मजुरी बंद केली नोटबंदी करून, त्यामुळे त्यांना सर्वात मोठा त्रास झाला.
या भेटीतच नरसय्या आडम यांनी प्रणिती शिंदेंना पाठिंबा देण्याचं आश्वासन देत कामगार आपल्या मागे राहतील असा शब्द दिला.
10,000 मागणी आहे. राहुल गांधी नक्की पंतप्रधान होतील, पण पहिला प्रश्न तुम्हाला या देशातल्या 75 लाख वृद्धांना 10,000 पेन्शन दिला तर तुम्ही वचनाला.